mahadbt अंतर्गत निवड झालेल्या शेतकरी बांधवांना आचारसंहिता काळात सुद्धा पूर्वसंमती मिळेल याबाबतचं कृषी विभागाचं आलेलं हे पत्रक आहे. त्यात उपरोक्त विषयान्वये कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण व राष्ट्रीय कृषी विकास योजना कृषी यांत्रिकीकरण या तीन योजना mahadbt पोर्टलवर राज्यात राबविल्या जात आहेत. सदर योजनेतून सन 2025-26मध्ये लाभार्थ्यांची प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य या पद्धतीने निवड करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या असून आचारसंहिता लागू झालेली आहे. सदर आचारसंहिता कालावधीमध्ये निवड झालेल्या लाभार्थ्यांना पूर्वसंमती प्रदान करावी किंवा कसे या बाबतीत क्षेत्रीय स्तरावरून विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की आचारसंहितेपूर्वी निवड झालेल्या सर्व लाभार्थ्यांना आचारसंहितेच्या कालावधीमध्ये पूर्वसंमती प्रदान करून अनुदान अदायगीची कार्यवाही करण्यास हरकत नाही, असं महत्त्वपूर्ण पत्र पूर्वसंमतीबाबत देण्यात आलेलं आहे. धन्यवाद.